श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, देवाला तुमच्याशी 2 मिनिट बोलायचे आहे. तुमच्यासाठी एक चमत्कार मार्गावर आहे. देव तुम्हाला एक अनमोल भेट देणार आहे. ती स्वीकार करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. माझ्या बाळा, आज तू कसा आहेस मी तुला हे विचारत आहे, कारण माझे तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझी चिंता आहे. आज या संदेशासाठी मी माझ्या खास बालकांची निवड केली आहे, ज्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत आणि त्यापैकी तू एक आहेस. स्वामी म्हणतात, तू माझं बाळ असताना आणि मी तुझी मायबाप असताना तुला भीती कशाची? अरे, ज्यांच्यासोबत आम्ही असतो त्याला घाबरण्याचे काहीही कारण नाही. त्याला या जगामध्ये कशासाठीही करण्याचे कारण नाही. फक्त कर्मणा मात्र घाबरून राहा आणि कारण मी तोपर्यंत तुझ्यासोबत राहील जोपर्यंत तुझे कर्म चांगले असतील, जोपर्यंत तू प्रत्येक कर्मात मला पाहशील, प्रत्येक क्षणी मला पाहशील, तोपर्यंत मी तुझ्या कायम सोबत आहे. तू या जगाचा विजेता आहेस, कारण सर्वात मोठी गोष्ट तुझ्या जवळ आहे जे कोणाजवळ नाही. मार्ग चांगला कर्माचा मार्ग कितीही खडतर असला तरी, भरलेला असला तरी सत्य हे कोणीही बदलू शकत नाही. सत्याचा नेहमी विजय असतो आणि मला सत्य आणि चांगले कर्म अतिप्रिय आहे. स्वामींवर विश्वास असेल तर होय, स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी भाग्य द्वार उघडले जाईल. आणि व्हिडिओला आपल्या लाईक करा. माझ्या बाळा, जर तू योग्य आहेस, तुझीपासून सत्याची आहे, तुझी बाजू सत्याची आहे. मग तू एकदम निश्चिंत राहून तुझे कर्म कर. तुझ्याबद्दल काय बोलतो, कोण तुझ्याबद्दल काय विचार करतो याकडे लक्ष देऊ नको. सर्व गोष्टी दुर्लक्ष कर. तू मात्र तुझे मन शांत ठेवून आनंदाने राहा. काल देवताला त्याचे कार्य करू दे. वेळ आल्यावर आज जे लोक तुला नाव ठेवत आहे, जे लोक तुला दोषी ठरवत आहे, जे लोक तुझ्याकडे बोट दाखवत आहे, जे तुला त्रास देत आहेत, तेच उद्या तुझे गुणगान गातील. उद्या एक दिवस जो लवकरच येणार आहे, त्या दिवशी त्यांना तू खरा असल्याची जाणीव होईल आणि त्यांना त्यांच्या केलेल्या कृत्याबद्दल पश्चाताप होईल की त्यांनी तुला तुझी चुकी नसताना वाईट वागणूक दिली. स्वामी म्हणतात, आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये हो स्वामींची योजना ग्रेट आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना जरूर शेअर करा, कारण तुमच्या एक शेअरने कुणाला तरी मदत ठरेल, कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि तुमच्याकडून पुण्याचे काम घडून जाईल. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका. काही होत नाही, पण आज मी तुम्हाला सांगण्यासाठी येथे आलो आहे. तू असे दुःखी राहू नकोस, कारण तुझे दुःख यातना मी पाहतो आणि तुझ्या दुःखाने मलाही त्रास होतो. माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तू जे दुःख भोगले आहे, ज्या यातना सहन केल्या आहेत, ते कर्माचे भोग होते आणि ते आता संपत आले आहेत. जेवढी माझी सेवा करशील, माझे नामस्मरण करशील, तेवढे माझे चिंतन करशील, तेवढीच त्या कर्मभोगाची तीव्रता लवकरच कमी होईल. देव म्हणतो, की तुझे विचार करत आहेस त्यापेक्षा चांगले मी तुझ्यासाठी नियोजित केले आहे. त्यामुळे दुःखी होणं सोड. तुझ्यापेक्षा जास्त मी तुझ्यासाठी नियोजन करून ठेवले आहे. माझे आशीर्वाद तुझ्या मार्गावर आहे. मी तुमच्या शरीरावर उपचार करणार आहे. तुमचे सर्व रोग दूर होतील. तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. तुमचे सर्व प्रश्न सुटतील. सर्व प्रश्नांचा मार्ग सापडेल. माझा आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तयार राहा. स्वीकार असल्यास होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा आणि तुमचे होकार दर्शन, तुमचे माझ्या बोलण्याकडे, माझ्या शब्दांकडे लक्ष दाखवा. स्वामी म्हणतात, ज्याने वाईट कृत्य केले, तो चुकीचा वागला, त्याने मी अजून शिक्षा का नाही केली असा प्रश्न तू नेहमी मला करतोस. पण मी तुला हे सांगायला आलो आहे, मी त्या शिक्षा केली आहे. तुला ते दिसत नसले तरी तो त्याच्या कर्मांचा पण भोगत आहे. जरी तो आनंदी आहे असं दाखवत असला तरी तो आतून खूप दुःखी आहे. आणि ही इतर सुरुवात आहे. लवकरच त्याने केलेले कर्म जगासमोर उघडे होणार आहे. थोडा धीर धर, कारण प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते. विश्वास ठेव, जेथे संपते मर्यादा तुझी तेथूनच साथ देतो मी. फक्त मला मनाचे अंतकरणाने प्रेमाने हाक मार, बघ मी तिथे नक्कीच उपस्थित असेल आणि तुला मी नक्कीच दिसेल. फक्त तुझ्या हृदयाने मला पहा. मी तुला नाही दिसलं तर मग बोल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.